वरती जायला पाहिजे पुलावर,
कशाला तिकडं तो गाडी थडकून पळते.
कळस दर्शन घ्यायला. आता काय तिला आता कशी चुकवायची?
मेन पॉइंट वर गावला. चाचून
लाईव्ह ला कोण येईना गेले काय? लाईव्ह ला कोण येईना की लोक, एक बी वॉचिंग दिसना.
बघूया.
इकडे पुढे जाऊया का?
अगं ते दुकानात आहे की मग ते ती नव दुकान.
चला, आज आपण आलोय आदमापुर या ठिकाणी आणि इकडे कळस दर्शन तुम्ही घेऊ शकता. लाईव्ह चालू केलेलं आहे.
कुठनं आज जाऊया? अडतीस लाईव्ह आलं, अडतीसला लाईव्ह आलं. कुठल्या? चला, आज आपण आलोय आदमापुर या ठिकाणी आणि तुम्ही इकडे कळस दर्शन घेऊ शकता. लाईव्ह चालू केलेलं आहे, कंटिन्यू थांबा लाईव्ह वरती. तर बघा, हा एक कळस आदमापुर मंदिराचा आणि थोड्याच वेळात आपण आज जाणार आहोत. मागच्या वेळी आपण आलो होतो पण दर्शन भेटलं नव्हतं, कारण दसरा उद्या दसरा असल्यामुळं साफसफाई मागच्या वेळी चालू होते आणि आता मंदिर खुलं झाले काय बघायचं आहे. तत्पूर्वी इकडे मी कळस तुम्हाला दाखवते, तर लाईव्ह वरती कंटिन्यू राहा. चॅनलवर नवीन लोक असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. या मंदिराचे संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत, चॅनलला भेट देऊ शकताय. चला आतमध्ये जाऊया काय? तर थोड्याच वेळात आता आपण आतमध्ये जाऊयात. कुठनं आत जायचं? ज्या पुढे जाऊन येऊया. हा, जागा आहे का? चला या. अगं इथनं बंद आहे, बंद आहे. या इथनं काय या. तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात. आता मी मेन गेटवरती आलेलो आहे मंदिराच्या. तर इकडे बघा, चपलांचा इथं खच पडलेला आहे. हे कुठं काढायचं चप्पल? या इथं काढूया का? इथं इथं इथे इथे. तर चला इकडे आल्यानंतर इकडे बघा, इकडे चप्पल काढू शकताय आणि आतमध्ये आपण जाऊयात. आता आपण उलटा आलोय वाटतं, इकडून जाता येते काय? चल ये, उलटा आलोय आपण. चप्पल इथंच असू दे.
समोरच्या बाजूने.
हे दर्शनाला जायचं.
तर बघा या बाजूने आपण रस्ता चुकलेला आहे आणि दर्शन रांगेच्या विरुद्ध बाजूने आलोय. आता आपल्याला पुढे जायला पाहिजे. तर इकडे ही बाजारपेठ आहे, वरती पाहू शकता हा पूल आहे आणि खाली या बाजूने पुढची दर्शन रांग आहे, तिथून आज जाऊयात. तर आज प्रचंड गर्दी आहे इकडे. आज अमावस्या असल्यामुळं आणि त्यात रविवार असल्यामुळं प्रचंड गर्दी असते इकडे. तर चला आज प्र गर्दी बघू शकताय. या बाजूने ये ग, तिकडनं उलट कसं काय चाललंय, त्या बाजूला येते का इकडे. तर बघा हा आदमापुर मंदिराचा बोर्ड आहे, इकडे तुम्ही बघू शकताय. आणि चला आतमध्ये आता जाऊयात.
ते चालत नाही, चालत नाही आत.
काय आवारात चालतंय की, पाळीव प्राण्यांना प्रवेश नाही,
इकडं आत चालत नाही मी वाच.
तिकडे नाही जायचं आत आपण. तर बघा आपण आलोय मंदिराच्या आतमध्ये आणि इकडे कळस दर्शन तुम्ही घेऊ शकताय. इथं तुम्हाला प्रसाद वगैरे मिळतो या समोरच्या बाजूला, तिथं लिहिलेलं आहे देणगी विभाग आणि प्रसाद इथं भेटतोय. त्याचबरोबर आपण बघा आता समोरच्या बाजूला आलोय मंदिराच्या. हे इथं झाड बघू शकताय. तर इकडे कौल वगैरे लावण्याचं जे ठिकाण आहे या बाजूला आणि हा समोरचा गर्भगृह आहे इकडं. आता आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही, आपण बाहेरून दर्शन घेऊया. हा चॅनल, हा होय, यूट्यूब चॅनल, हा Santosh Kamble सत्याहत्तर तेरा सर्च करून बघा, सगळे व्हिडिओ आहे तिकडले. तर बघा आज इकडे प्रचंड गर्दी आहे. इकडे मोठी अशी दर्शन रांग आहे.
तर इथं पहा, इकडे कौल लावला जातो. इथं आपले पैसे जे आहेत ते घेऊन त्याला भंडारा चिकटवून कौल लावला जातो. आपल्या मनातील इच्छा मागितली जाते. तर तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट. इकडे बघू शकता, हे असं इथं कौल लावला जातो. तर चला आता आपण पुढे जाऊया गाभाऱ्याच्या दिशेने. तर मी आता याच्या समोरच आहे बघा. इकडं या असं इथं कौल लावण्यासाठी असे पैसे वगैरे चिकटवले जातात. तर याचं डिटेल्स तुम्हाला शूट केलेल्या व्हिडिओमध्ये आहे. तर इथं बघा, इथं चिकटलेले आपल्याला दिसत आहे तिकडे या बाजूला. तर याचे पूर्ण डिटेल मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत. तर आता आपण समोरच्या बाजूला जाऊया इकडे. तर बघा आता आपण आलोय समोरच्या बाजूला इकडे.
तू मामा उठा जरा. ओ मामा ओ. लावूनच घे ना. चला चला चला.
तर बघा आले आपण मंदिर आणि आता दर्शन घेऊया आणि आता पुढे जाऊयात. चला जाऊया तिकडे, चला. तर या मंदिराचा संपूर्ण व्हिडिओ तुम चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, निश्चित पहा.
बाळासारखं बाळासारखं कुणीकडे गेल्या सगळ्या? काय ते काय ते
तर बघा, आपली बारा मिनिटाची लाईव्ह झालेली आहे. आणि या मंदिराच्या मी समोरच्या बाजूला आहे. आदमापूरचं हे बाळूमामा मंदिर आहे. हा इकडं समोर तुम्ही हायवे बघू शकताय वरती, हा हायवे आहे आणि याच्या खालच्या बाजूला हे मंदिर आहे. मंदिराचे पूर्ण डिटेल्स माझ्या चॅनलवर अपलोड आहेत, संपूर्ण व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही बघू शकताय. तर चला, मी या ठिकाणी लाईव्ह थांबवतोय. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
काय रे बाळा ते? हा बोल. हा बोल.